चरण
चार यासी सत्वर मारीन.
मारिना. काय झाल्या गेलं, राम नाम घेतल्या गेलं आणि सर्व काही असणारा दृष्टी बदलल्या गेली. रामरूप काय देव पाहवया गेलो तेथे देवोची होणी ठेवलो. खरं रूप कळालं. कोणाचं खरं रूप कळालं? राक्षसाचं. झाला होता महाराज, झाला होता मैंद, झाला होता साधू, पण होता भोंदू, होता राक्षस. हे हनुमंतरायाला कळालं आणि त्याच्याकरता देव अवतार घेतो. दुष्टाचा नायनाट आणि भक्ताचं पालन करण्याकरता हनुमंतरायाने विचार केला, राक्षसाला मारतो म्हणू लागला.
येणे साधूनी पुरुषार्थ करू आला माझा घात.
घात
अति बळी मी रामदूत याचा निपांत करी.
हम्म करीना. हनुमंतराया म्हणले माझ्यासोबत मी रामाचा कोण आहे? दूत आहे. आणि ह्याने काय केलंय? कपट केलंय, मला मारण्याकरता आलेला आहे. पण आता ह्याला जास्त वेळ लागू देत नाही, लवकरात लवकर लवकर मारतो. किती वेळात?
ऐसे बोलून या कपिंद्र
हम्म
आला राक्षसा समोर.
समोर
बोल बोलून या निष्ठुर
वा
स्वयवानर सरसावला.
ओला. कोणतंही काम करायचं असल्यावर अगोदर काय करावं लागेल? उठलं की काम करायचं म्हणतंय का महाराज? अगोदर विचार करावा लागेल. अगोदर विचार केला, विचार केल्यानंतर हनुमंतराया रागात आल्या गेले. कशा करता? राक्षसाला मारण्याकरता समोर आले. हणली का बुकी काही?
अरे पापिया निशाचरा जणी पळसी दुराच्या, तुझ्या करीन मी संहार कपट चारा सांडी परत.
चार हम्म तो अगोदरच गेल्या गेल्या बाबा महाराज, बाबा महाराज भांडण.